आटपाडी आणि 9ला राजवीर संपत पाटील खेड शिवापूर. हा 41 सुटलेल्या गाड्यावरती लक्ष द्या. 41 पळतो. 41 मध्ये एकूण 6 गाड्या पळतात, 7 गाड्या पळतात. 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? अति तटीची लढत, ड्रायव्हरांचा कस म्हणा लागलेला आरा शरद ड्रायव्हर आणि पर्याड अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 41 आणि तास क्रमांक 3 वरून धरली गाडी दिले फौजी अमरापूर बेंगलोर. या गाडीचा 1 नंबरला जबल गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वा वा, 42 ओव्हरचा निशाणी पंच गाड्या वा. दिनकरप्पा यांच्या ठिकाणी शरद ड्रायव्हर लिंबकराने सुंदर अशी गाडी पळवली. त्याबद्दल.